इकडं आता मामी मम्मीला भिजवणार आहे, तर ह्यांचा प्रँक चाललाय. मला बोलावलंय शूटिंग कराय. इकडे चाललंय बा मित्रांनो पाण्याचं.
काकाला मुस्कळत होतं, तुला मुस्कळू का? त्यांनी फोन मुस्कळत होता हो असं.
आताच एक रील शूट केली, यात मामी मामाला यात बुचकाळतात.
मला बी आंघोळ करायचीच आहे. आता तरी खरं बस. दोघे बसतोय. आयो, आज काही झालं. आता आम्ही आंघोळ करतो. काय नको नको टाकू. हा, मग कसं करायचं? कसं करायचं? मला गार लागतंय.
पाणी खेळतात पाणी बारक्या पोरांनी. पिवड्या कृष्णा राहिली आणि हीच खेळतात इथं पाणी.
ए, आंघोळ टाकू नको, पूजा. नाही टाकणार, लागत आहे. पंचमी नाही बरं का? पंचमी नाही.
मामीच्या जागा सगळं पाणी.
मला लागलं.
पिवडी तिकडे बसून पण काय करते ती, रडायला लागली तिकडं.
माझ्या मम्मीला हाणतात कुणास ठाऊक. घ्या. बुडबुड. पिवडी पिवडी राहिली.
तुमच्या अंगावर सगळं पाणी येतंय.
माझी बाटली काढ. सोडा, सोडा.
काय बारक्या पोरांनी खेळत बसलाय तुम्ही.
माझी बाटली द्या, माझी बाटली द्या, माझी बाटली द्या. ती नको.
ही जरा की.
अशी चला.
आई.
सोडा, सोडा माझा बाटली. सोडा की. अगं तुला आंघोळ घालते चांगली.
कस काय व तुमच्या हातात मग देऊन सुद्धा तुम्हाला भिजवता येईना, तुम्हीच भिजताय.
साबण लाव. लाव, लाव, लाव. लाव लवकर. आ, साबण, साबण, धुवून जातोय. लाव लवकर.
काय?
तो साबण जातोय.
साबण नाही, साबण नाही, डोळ्यात गेला, डोळ्यात गेला. आ, साबण नको, नको. आ, साबण नाही.
अय्यो काय चाललंय?
अगं, नको, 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 डोळ्यात गेला साबण. पूजा, पूजा डोळ्यात गेला. अगं, पूजा डोळ्यात गेला. अगं, सारखी तू. अहो, कुठं पाणी टाकलं की.
<laughs>
तुम्ही मला साबण लाव. तुम्ही मला साबण लाव.
व्हिडिओ बनवण्यासाठी कसली नाटके करतात भिजवायचे.
पाणी जोरात होती. कपडे धुत होती, एवढी कपडे धुवून घेतली सगळी. झाली का आंघोळ? नाही, साबण लावायचं राहिला अजून. आ, साबण आता साबण आताच लावलं. बाटली का फक्त लावली?
आ.
आता मी आंघोळ घालून तुम्हाला. ताईंनी मला घातली, मी ताईंना घातली.
कवर पाणी खेळता आता. चला बास, बाय बाय. खेळा तुम्ही, आंघोळ करायचे. व्हिडिओला बाय बाय.
आंबाई तुझ बहिणी ग पदर वारण जाय, माशानं मारला डोळा ग पाणी जुळजुळवाय.
आता इथं टोळून उभा राहते.
<laughs> चला बाय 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 बाय.